निर्णय. मी मोनिका सिंह, निवडणूक निर्णय अधिकारी, त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघ, दोनशे त्रेपन्न सांगोला या विधानसभा मतदारसंघामध्ये आज पोलिंग स्टेशन नंबर शहाऐंशी बागलवाडी येथे एका मतदाराने बॅलेट युनिट पेटवण्याचा प्रयत्न केला केला. ते तात्काळ लक्षात आल्यानंतर त्या युवकाला, त्या मतदाराला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. तसेच ते बॅलेट युनिट जे आहे ते थोडंसं काळसर झालेलं आहे, परंतु बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आणि व्ही व्ही पॅट याला कुठलीही इजा झालेली नाही आणि ते पूर्णपणे इंटॅक्ट आहे. तरीही तिथलं जे बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आणि व्ही व्ही पॅट हे बदलून तिथे मॉकपोल घेऊन जी निवडणुकीची प्रक्रिया आहे ती नवीन मतदान यंत्रावरती सुरू करण्यात आलेली आहे आणि सगळं शांततेत पार पाडण्यात येत आहे. त्यामुळे मी सगळ्या मतदारांनाही आवाहन करेल की त्यांनी कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये.